नमस्कार मित्रांनो, मी जालिंदर भोसले, आपला वादा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे बारामती पासून फक्त 20 मिनिटाच्या अंतरावरती 17 लाख रुपयात एक रो हाऊस, म्हणजे 68 लाख रुपयात तुम्हाला चार रो हाऊस मिळणार. बँकेने सील केलेले, बँकेकडे गहाण ठेवलेले आणि बँकेने निलाव केलेले प्रॉपर्टी जे आहेत, या प्रॉपर्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी आपल्यापर्यंत करणार आहे. आपला वादा चॅनल हा आपल्यापर्यंत अशा काही प्रॉपर्टी घेऊन येणार आहे की त्या प्रॉपर्टी तुम्ही जर बघितला तर तुमचं डोकं हॅक होऊन जाईल. 68 लाख रुपयात तुम्हाला मिळणार चार रो हाऊस. 68 लाख रुपयात तुम्हाला चार रो हाऊस, म्हणजे एका रो हाऊसची किंमत तुम्हाला 17 लाख रुपये मोजावी लागणार आहे. 17 लाख रुपये तुम्हाला 1100 स्क्वेअर फूटचा रो हाऊस तुम्हाला बघायला मिळतोय, तुम्हाला घ्यायला मिळतोय. नक्कीच मित्रांनो, असे रो हाऊस तुम्ही अजिबात सोडू नका, तुम्ही ते घेतल्याशिवाय राहू नका. असे रो हाऊस तुम्हाला इन फ्युचर कधी मिळू शकत नाही. तुम्हाला हा माझा वादा असेल. आणि येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला हा तुम्ही रो हाऊस जर खरेदी केला तर येणाऱ्या 2, 3, 4 महिन्यामध्ये या रो हाऊसची किंमत मित्रांनो तुम्हाला नक्कीच 40 ते 45 लाख प्लस असेल. कारण तुम्ही जर एकदा तो रो हाऊस तुमच्या नावावरती जर खरेदी केला तर तुमचा तो रो हाऊस 17 लाख रुपयाचा रो हाऊस तुम्हाला 40 लाख रुपये पैसे देऊन जाणार आहे, जर तुम्हाला विकायचा असेल तर. पण तुम्ही एकदा घेतलेला रो हाऊस विकू शकत नाही, कारण तुम्हाला मी अशा ठिकाणी रो हाऊस देणार आहे की ज्या ठिकाणी निसर्ग खूप छान आहे, सायलंट एरिया आहे, व्हायलंट होऊ नका, सायलंट एरिया आहे. तुम्हाला रो हाऊस घ्यायचा असेल तर तुम्हाला आपला वादा न्यूजच्या चॅनलशी तुम्हाला संपर्क साधावा लागेल. डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, वरती स्क्रीनवरती पण नंबर आहे, या नंबरला फोन करा, एक कॉल करा. एजंट लोकांनी कॉल करायचे नाहीत, एजंट लोकांना आपल्यापाशी वेळ नाहीये, कारण त्यांचं काम ते करतील, माझं मी काम मी करतोय. तुम्हाला जर खरोखर घेणाऱ्या लोकांना रो हाऊस घ्यायचा असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचं. तुमचा व्यवहार मी लिगली पद्धतीने, वकिलाच्या मदतीने किंवा माझ्या वकिलाच्या मदतीने तुम्हाला मी तो व्यवहार पूर्ण करून देणार. हा आपला वादा चॅनलचा वादा असेल. आणि हाच तो रो हाऊस मित्रांनो, आपण रो हाऊसच्या अगदी वरती टेरेस वरती आहात. टेरेसचा तुम्ही जर प्लॅन पाहिला, अगदी छान केलेला आहे, एकदम प्रशस्त आहे. बांधकामाची क्वालिटी उच्च प्रतीची आहे आणि वाळू सिमेंट चांगल्या प्रकारची वापरलेली आहे. रो हाऊसचे बिल्डर नामांकित आहेत, त्यांचं नाव आहे. आपल्या रो हाऊसच्या समोरचा जर एरिया आपण पाहिला तर अशा प्रकारचे रो हाऊसेस तुम्ही पाहू शकताल. या ठिकाणी स्टँडर्ड लेवलचे लोक राहतात. रो हाऊस म्हटलं की लोक स्टँडर्ड तर असणारच. एरिया मात्र एकदम स्टँडर्ड लेवलचा आहे, एकदम प्राईम आहे, लोकेशन पण छान आहे.
आणि या ठिकाणी भरपूर काही तुम्हाला सांगण्यासारखं आहे. NIAM एक संशोधन केंद्र आहे. आपलं या रो हाऊस पासून अगदी 1-1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. हे भारतातील दुसरं संशोधन केंद्र आहे आणि बारामतीमध्ये एवढा स्वस्त रो हाऊस मिळणे शक्य नाही मित्रांनो. गुड न्यूज अशी आहे की ही प्रॉपर्टी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. अशा प्रकारच्या प्रॉपर्टी आपला वादा चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी देणार आहे. याचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या आणि आपल्या प्रत्येक प्रॉपर्टीचे मालक व्हा. थोडासा बाल्कनी स्पेस आहे, याच्यामध्ये तुम्ही मस्तपैकी बसू शकता. आणि आपण जर वर गेल्यानंतर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला अशा प्रकारे रो हाऊसच्या वरून तुम्हाला अशा प्रकारच्या गोष्टी दिसतात. आणि समोरचा जो आहे प्रोजेक्ट तो पण रो हाऊसचा आहे, तो पण तशा पद्धतीने पण आपला रो हाऊस होऊ शकतो. म्हणजे याला कलरिंग फक्त करायचं बाकी आहे, दुसरं काही नाही. फरशी मात्र तुमच्या चॉईसने बसवा. बिल्डरनी अजिबात कंजूसपणा केलेला नाही मित्रांनो. एकदम चांगल्या प्रतीचं उत्तम प्रकारे यांनी बांधकाम केलेलं आहे आणि वाळू वगैरे चांगल्या प्रकारची वापरलेली आहे. रो हाऊस अगदी छान आहे मित्रांनो, सोडू नका. अशी संधी परत तुम्हाला येणार नाही. प्राईम लोकेशनला असल्या प्रकारचे रो हाऊस जर तुम्हाला 17-17 लाखात जर मिळत असतील तर मला सांगा, या मार्केटमध्ये याच्यापेक्षा स्वस्त तुम्हाला काय मिळणार आहे? अहो, घराचा विचार जर आपण करत असाल तर तुम्हाला घरासाठी तुम्हाला 50 लाख 40 लाख पुरत नाहीत. तुम्हाला 17 लाखात आयतं घर मिळते, आयता रो हाऊस मिळतोय. तुम्ही लवकरात लवकर या विजिट मारा. आणि खरंच मित्रांनो, अतिशय आनंदाची गोष्ट आहे एवढ्या स्वस्त रो हाऊस. मग चला मित्रांनो, आता आपण थोडंसं पुढे जाऊया. आता मी पायरी उतरतोय. पायरी उतरत असताना जसं आपण खाली गेल्यानंतर बेसमेंटला आपण जर आलो तर आता आपण सेकंड वन खाली पहिल्यांदा आपण टेरेसला गेलो, टेरेस नंतर आपण सेकंडला गेलो, सेकंड नंतर आपण बेसमेंटला आलोय. आता बेसमेंटचा तुम्ही जर व्ह्यूज पाहिला तर बेसमेंटचा व्ह्यू जो आहे तो अशा प्रकारचा आहे. व्हेंटिलेशन छान आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि खालचा बेसमेंटचा स्पेस पण एक अतिउत्तम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी राहण्यासाठी एकदम अतिउत्तम सोय आहे. लाईट, पाणी, झाडे, भरपूर काही अशा प्रकारच्या या ठिकाणी फॅसिलिटीज आहेत आणि तुम्ही आउटसाईडला नाहीये, एकदम डेव्हलपमेंट एरियामध्ये तुम्ही आहात. तुम्हाला खर्च फक्त 10% आहे, दुसरं काही नाही. हाऊसच्या आपण जर बॅक साईडला गेलो तर तुम्हाला अशा प्रकारचा व्ह्यूज बघायला मिळेल. म्हणजे तुम्हाला समोर असे हिरवीगार शेती वगैरे आहे, लोकांची घरं आहेत आणि अलीकडे जर आपण आलं तर तुम्हाला टॉयलेट वगैरे, संडास बाथरूम अशा काही गोष्टी ज्या आहेत, तर अशा उत्तम प्रतीचं थोडंसं तुम्हाला 10-20% काम, 10% तुम्हाला काम करायचे, 20% नाही मित्रांनो.
आणि एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हा तुम्ही सिंगल एक रो हाऊस घेऊ शकत नाही, कारण बँकेकडे तुम्हाला जावं लागल आणि बँकेशी तुम्हाला डील करावं लागल. म्हणजे तुम्हाला व्यवहार करताना हा बँकेशी व्यवहार तुम्हाला करावा लागल. बँकेचं म्हणणं असं आहे की आम्ही एक रो हाऊस देऊ शकत नाही. हा जो प्रोजेक्ट आहे 4 रो हाऊसचा, हे 4 रो हाऊस बँकेने सील केलेले आहेत आणि हे सीज केलेले रो हाऊस बँकेला वन टाइम वन पर्सनला द्यायचे आहेत.
या ठिकाणी तुम्हाला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, तशा ठिकाणी तुम्हाला मी एक रो हाऊस घेऊन येतोय. रो हाऊस एक नाही मित्रांनो, रो हाऊस 4 आहेत. 68 लाख रुपयात 4 रो हाऊस. एक रो हाऊस तुम्ही घेऊ शकत नाहीये.
अशा प्रकारचे रो हाऊस तुम्हाला मार्केटला मिळणार नाहीयेत. हे बँकेने सीज केलेले प्रॉपर्टी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित योग्य विचार करून तुम्हाला घ्यावं लागेल. डॉक्युमेंटली अजिबात काही अडचण नाही. आणि आपण रो हाऊसच्या बाहेर जर पडलो तुम्हाला नारळाची झाडं वगैरे छानपैकी असा गेटअप त्यांनी बनवलेला आहे. आणि आपल्या ह्या रो हाऊसच्या बाहेर आलं, इंजिनिअरिंग कॉलेज तुमच्या समोरच आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये तुमच्या मुला मुलींसाठी अतिउत्तम एक प्रोजेक्ट असा तुमच्या समोर आलेला आहे. शासकीय ITI पण या ठिकाणी आहे, फार्मसी कॉलेज आहे, कॉलेज ऑफ कॉमर्स आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला माळेगावचा एरिया आहे. म्हणजे माळेगावमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला भरपूर काही बघायला मिळेल. खास मुलींसाठी शारदा नगर म्हणजे शारदाबाई पवार विद्यानिकेतन, दुसरं म्हणजे आप्पासाहेब पवार सभागृह त्याच्या शेजारी लागून आहे. या ठिकाणी मोठे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. आणि याच्यानंतर आपण पुढे जर गेलो तर 100 फूट प्लस हा रस्ता माळेगावचा येणारा हा डायरेक्ट जेजुरी आणि नीरा या मार्गाला जाऊन मिळलेला आहे आणि हा डायरेक्ट पुण्यापर्यंत पोहोचलेला आहे. माळेगाव नंतर आपण जर बारामती दिशेला जर आलो तर तुम्हाला हे केमार्ट असेल, तुमचं हे समोर जे पाहताय मोता वर्ल्ड असेल, अशा ठिकाणी तुम्हाला सातव चौकामधले एक मोठे मोठे शोरूम जे आहेत, नेक्सा शोरूम असेल, तुमचं होंडा शोरूम असेल, सांगण्यासारखं भरपूर काही आहे. सातव चौकामध्ये असंख्य मोठे मोठे शोरूम आहेत. हे सदाबापू सातव यांचे मोठे मोठे शोरूम आणि टायटन वर्ल्ड म्हणजे टायटन कंपनीचं मोठं शोरूम आहे. आणि याच शोरूम पासून जर आपण थोडंसं पुढे गेलो तर तुम्हाला स्टँड हे बारामती बस स्थानक हे तुम्हाला अगदी अर्धा किलोमीटर अंतरावरती दिसेल. आणि त्या स्टँड पासून आपण जर अगदी थोडंसं अलीकडं भिगवण चौकात आलो तर हा भिगवण चौकातला तुम्हाला थोडासा चित्र बघायला मिळते. हे भिगवण चौकात लोक या ठिकाणी फोटो शूटिंगसाठी येतात. याच्या समोर पुनावाला बाग आहे. आणि तसंच पुढे जर आपण गेलो तर तुम्हाला बारामतीचं एक मोठं असं प्रशस्त ज्याचं काम चाललंय असं मोठं रेल्वे स्टेशन बघायला मिळेल. आणि पुढे आपण गेलो तर तुम्हाला बारामतीची भव्य दिव्य अशी पंचायत समिती बघायला मिळेल. एवढं काही आहे बारामतीमध्ये.